अनंत टी देई रिफ्रेश हमी.
आजच्या या महोदय पर्वणीनिमित्त ठिकठिकाणचे अनेक भाविक, असंख्य भाविक या सागरेश्वर किनारी दाखल झालेले आहेत आणि बरेचसे भाविक समुद्रात या ठिकाणी तीर्थस्नान करत आहेत. कोणत्याही प्रकारे अनुचित प्रकार घडू नये यासाठी या ठिकाणचे जे स्थानिक ग्रामस्थ आहेत त्यांनी निस्वार्थी सेवा या ठिकाणी देत आहेत. लाईफगार्डची या ठिकाणी सेवा देत आहेत. आपल्यासोबत आहेत या ठिकाणचे मच्छीमार बांधव ललित गिरप आणि यांनी या ठिकाणी संपूर्ण सागरेश्वर किनाऱ्यावरती जवळपास या ठिकाणी नवाबागपासून ते आपल्या सागरेश्वरपर्यंत अशा प्रकारे हे सेवा देत आहेत. या ठिकाणी लाईफगार्डची सेवा देत आहेत. आपल्यासोबत ललित गिरब आहेत. आपण संपूर्ण बोटीने समुद्रात फिरून ही सेवा देत आहात, काय सांगाल याबद्दल?
आम्ही आमचा सर निलेश चमणकर साहेबांनी सांगितलेलं की जरा लाईफगार्ड तुमचे तैनात करा. मी 5 ते 6 पोरांना सांगितलं, बाबा जरा जीव माणसांचा जीव वाचवायचा आहे, त्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागणार. त्यासाठी आपले फॅमिलीसाठी 5 पोरगे होते, त्यांना ते लगेच आले, फिशिंग करून आले लगेच आणि तिकडे लाईफगार्डसाठी लगेच तैनात झालो आम्ही.
तुमची स्वतःची बोट आहे का?
स्वतःची बोट आहे.
स्वतःची बोट घेऊन या ठिकाणी निस्वार्थी लाईफगार्डची सेवा करत ललित गिरब आणि त्यांच्यासोबत तुमचे कोण कोण माणूस आहेत, काय नाव आहे त्यांची?
सूरज तोरसकर, पूर्वेश तोरसकर, चिराग गिरब, लक्ष्मण तोरसकर, मंदार मसूरकर हे सगळे आमचे लाईफगार्ड आहेत तैनात.
बरोबर, आपण बघू शकता जवळजवळ समुद्राच्या किनाऱ्यापासून थोडंसं आतमध्ये ही बोट ते सातत्याने या ठिकाणी लाईफगार्ड फिरवत आहेत. जे भाविक असतील त्यांना त्या ठिकाणी सूचना देत आहेत, कोणी खोल पाण्यात जाऊ नये, आपला जीव वाचवायचा आहे. पवित्र आजचा दिवस आहे, महोदय पर्वणी आहे आणि या पर्वणीला कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये, कोणत्याही प्रकारचं गालबोट लागू नये यासाठी या ठिकाणचं स्थानिक प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, या ठिकाणचे ग्रामस्थ असतील किंवा यासारखे हे तरुण जे युवक आहेत जे सातत्याने यासाठी प्रयत्न करत आहेत आणि निश्चितच या महोदय पर्वणीला अनेक असंख्य हजारो भाविक या ठिकाणी आपल्या समुद्र तीर्थस्नानासाठी दाखल झालेले आहेत आणि त्यांचा जीव वाचवणे, त्यांना योग्य मार्गदर्शन करणे ही सुद्धा त्यांनी आपली जबाबदारी किंवा त्यांनी आपलं प्रथम कर्तव्य या ठिकाणी समजलेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.